नमस्कार मित्रांनो, आज घरी या थोडा उशीर झालेला आहे, लाईट पण गेलेली आहे. तरी प्रतिष्ठा आणि तिची मम्मी आज काय करत आहे ते पाहूया. आज सर्दी बी झाली असल्यामुळे माझा आवाज व्यवस्थित येत नाही. तरी पाहू शकता आपण प्रतिष्ठा आणि तिची मम्मी काय करत आहे ते. प्रतिष्ठा काय करत आहेस?
अ अभ्यास.
काय करत आहेस? अभ्यास चालू आहे का? कोणचा अभ्यास चालू आहे?
अ
अ आईचा. अ, मम्मी काय करत आहे? काय करायली मग?
आज कस काय उशीर झाला तुम्हाला यायला?
हां, जरा थोडं काम होतं त्यामुळे उशीर झाला आज.
किती अंधार झाला आता, सहालाच मावळायला, लवकर येत जावं किती ना वाट बघत बसती. हा हा, त्याच्यातून बाहेरच्या लाईट पण लागल्या नाही, का घरातल्या लाईट येत पण बाहेरच्या लाईट लागल्या नाही.
बर बर, उशीर झाला आजच्या दिवस. हा,
मम्मी माऊलीची मम्मी छान
काहीतरी घोटाळा झाला असेल ना.
हा.
काय करायलीस तू?
मी उद्या डब्याला तिला प्रॉमिस केलं तर इडली देते म्हणून, मग सकाळी तांदूळ भिजवले होते ते आता वाटून घेतले.
बर बर बर,
मग आता उद्या सकाळी आता तिला आता इडली आहे.
इडली करायची तिला?
हा, इडली करायची. खायची का इडली? उद्या डब्यात न्यायची का इडली? टिफिन बॉक्सला इडली न्यायची का?
न्यायची.
हा, मग उद्या सकाळी करायची. बघ वाटून घ्यायली आता.
आवडते ना तुला प्रतिष्ठा? हा, आवडते.
आवडती.
मग किती बनवायचे?
थोडी.
थोडी का जास्त?
थोडी.
हां, करा अभ्यास करा.
थोडी.
तेवढी तेवढ्यानं पोट भरतंय का तुझं?
पोट भरते.
भरतंय? हां, करा अभ्यास. उठून करा अभ्यास, झोपून करायचं नाही. चला उठा.
ग घ.
ए उठून कर, पप्पाकडे तोंड करून उत्तर दे की बाबे. पप्पा तुला आता दिवसभर नव्हते बोलायला, पप्पाकडे पाठ करून बसलीस. हा, तसं असतंय का?
किती वेळ लागते त्याला?
झालं आता होत आले. प्रतिष्ठा, अभ्यास झाला का नाही?
वहाला.
उद्या डब्यात न्यायची ना इडली?
हं.
तू म्हणतेस की ग दरवेळेस मम्मी मला तू ते इडलीचं पीठ मला असं हलू वाटतंय हलू वाटतंय, मग आज कसं काय काहीच म्हणले नाहीस?
माझं लक्ष नव्हतं.
बर, थोडं हलवतेस का मग?
हो.
पुन्हा रडत बसशील, मम्मीनं मला पीठ चालू दिलं नाही असं तसं.
हो.
हलवतेस का थोडस? धर धर हलव, सांडू नको. हा, सांडू नको बरं.
हो.
हा, मी राडा उचलते तोपर्यंत.
हो.
प्रतिष्ठा काय करते बाळा?
इडली.
इडली बनवायला हो?
हा.
येते तुला?
हा.
ते काय आहे मध्ये पातेल्यात काय आहे?
इडली. इडलीचं पीठ.
इडलीचं पीठ आहे.
हा.
आणि त्यांना कसं बनवायचं इडली?
मिक्स करायचं आणि टोपल्यात टाकायचं आणि दुसरं पीठ टाकायचं आणि हलवायचं.
हा हा हा, तसं करायचं.
लाईट लागली होय.
आज सकाळी सकाळी लवकर उठून आज प्रतिष्ठासाठी प्रतिष्ठाच्या मम्मीने इडली बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता, छान छान इडली बनवली आहे. प्रतिष्ठाला आज शाळेत घेऊन जाण्यासाठी आज तिच्या डब्यासाठी इडलीचा बेत केलेला आहे. कारण की प्रतिष्ठा म्हणली ती मला आज डब्यासाठी इडली पाहिजे का नाही प्रतिष्ठा?
हो.
तुला आज डब्याला न्यायचंय ना?
हा.
तू म्हणली होतीस ना आज मला मम्मीला डब्यासाठी इडली बनव,
हो.
अहो उठल्या उठल्या रडायली म्हणून एक भांड इडलीचं लावलंय, दुसरं सगळंच काम राहिलंय आणखी.
असं आहे का?
हा, हे एक भांड लावलंय, आता राहिलेलं पुन्हा सगळं सगळं म्हणजे सगळं काम करून पुन्हा थोडं करते इडली. आता एक भांड तिने रडायली म्हणून लावलंय तसं. प्रतिष्ठा रात्रीच म्हणली होती की इडलीचं आमचं नियोजन होतं, आम्ही इडली पण केलेली आहे. आता तिला टिफिनला इडली न्यायची, पण आताचा सकाळचा नाश्ता तिनं इडली आणि सांबरचाच केलेला आहे. आता तिचा मी टिफिन भरलेला आहे बघा. म्हणली मम्मी गेल्या वेळेस इडली खाताना त्रास झाला होता तिला तुकडे करून घ्यायला, बहुतेक तिला मॅडमला म्हणली नाही काय की, नाहीतर तिच्या शाळेत चपातीचे किंवा भात ते सगळं व्यवस्थित तुकडे टाकून किंवा भात जर असेल तर चांगला भाजीसोबत देतात कालवून, पण तिनं म्हणली नाही काय की बहुतेक, त्याच्यामुळं आज आम्ही घरूनच तिला इडलीचे तुकडे करून दिलेले आहेत. बघा आमच्या शाळेची तयारी किती जोरात चालू आहे. सॉक्स घालायचा तिचा प्रयत्न चालू आहे बघा. सॉक्स प्रतिष्ठा काय करायलीस?
आ? सॉक्स घालायलो.
हम्म, गुड गुड गुड. त्याच पायातला आहे का?
हा.
हा छान, घाला. आता थोड्या वेळेस शाळेत जाईल. आता पावणे दहा, नऊ चाळीस होत आलेत, दहा वाजता तिची शाळा असते. आता जाईल तिनं. आता आज ती एकदम खुश आहे, तिला इडली सांबर इडली डोसा सगळंच इतकं आवडतं, साऊथ इंडियन फूड आवडतं तिला थोडक्यात, त्याच्यामुळे आज खुश आहे, एकदम खुश आहे तिनं. आता जाईल शाळेत. हा सॉक्स झाले का नाही घालून प्रतिष्ठा?
नाही.
हा घाला पटकन, दहा मिनिट कमी आहेत बघ, नऊ पन्नास झाले, दहा मिनिटात आता शाळा भरते, पटकन चल. आता प्रतिष्ठा माझ्या शाळेत जाईल. आता मी घरी आता एकटीच आता बसून राहते तिची वाट बघत. काय करावं आता, नाईलाज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका, सपोर्ट करा. Thank you, धन्यवाद.